तर ज्या वेळेस काही आळंदीमध्ये काही तिच्या संस्थेमध्ये घटना घडल्या त्यावेळेस बाळासाहेब सानप पळत तिच्याकडे येतो आणि काही लोकांना तो बोलतो, त्रास देतो. एका याच्या बाईटमध्ये दिलं होतं, सांगितलं होतं, ती व्हायरल झाली. झाल्यानंतर काही आळंदीचे पुढारी म्हणा, नगरसेवक अध्यक्ष म्हणा, काही वारकरी म्हणा, त्यांच्या नाही का संस्थेवाले म्हणा, की मला धमक्या देतात. जर हे राजकीय लोक, पुढारी लोक छोटे मोठे म्हणा किंवा वारकरी म्हणा, हे जर कोणी आवाज उठवत नाही तर ह्या अशा जर मुलीवर अन्याय होत असेल तर अशा किती मुलीवर अन्याय झाले असतील आणि किती मुलीचे बळी बळी गेले असतील. तर ज्या वेळेस काही आळंदीमध्ये काही तिच्या संस्थेमध्ये घटना घडल्या त्यावेळेस बाळासाहेब सानप पळत तिच्याकडे येतो आणि काही लोकांना तो बोलतो, त्रास देतो. तू विमानाने फिरवाई, दहा मजली बांध, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. यांना संस्कार कोण देणार, यांच्याकडे लक्ष कोण देणार? आज यांचा जीव धोक्यात त्या मुलींचा, ह्या मुलीकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्या मुलीकडे लक्ष देण्यासाठी कोण आहे?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सुनीता आंधळे यांच्या शैक्षणिक संस्थेमध्ये झालेल्या प्रकाराबद्दल एक पत्रकार परिषद काल पुण्यामध्ये पार पडले आणि या पत्रकार परिषदेमध्ये पीडित युवती आणि आपल्याला ज्ञात असेल की मराठी महाराष्ट्र यांनी नंदा थोरात या महिलेची एक मुलाखत प्रसिद्ध केलेली होती. त्याच नंदा थोरात या ताई पुन्हा एकदा या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मोठे मोठे गौप्यस्फोट केले. त्या काय म्हणतात ते एकदा जाणून घेऊया.
मी आळंदीत राहते. ज्या संस्थेत ही मुलीला आणली ती वारकरी शिक भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आहे. तिथं सत्तर ते ऐंशी नव्वद पोरी अशी म्हणतात. मी मोजलं नाही, मला लिहिता वाचता येत नाही, पण मला कळलेलं आहे. माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की तू सत्तर ऐंशी मुली सांभाळती, त्यांची तू गुरु आहे. तर ह्या मुलीवर जर अन्याय होत होता, तुझ्या संस्थेमध्ये आम्ही हिला डांबून ठेवली, तर तेव्हा तू का तिची थोडी दोन मिनिटासाठी गुरु झाली नाही किंवा आई झाली नाही? ह्या मुलीचं जे काय तिच्या संग घडलं हा प्रकार तो का नाही तिला वा म्हणजे थांबवला? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर आळंदी ही पुण्यभूमी नगरी आहे, ह्या नगरीमध्ये जर असा अत्याचार अन्याय होत असेल आणि आमच्यासारख्यांनी जर आवाज उठवला तर त्यासाठी लोक म्हणजे पुढारी लोक पुढे येतात, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात, आम्हाला राजकीय दबाव आमच्यावर आणतात, पोलीस कंप्लीट पोलिसांची भीती दाखवतात. मग आमच्या आता आसपास जी काय मला माहिती होतं ती मी थोडक्यात मागे एका याच्या बाईटमध्ये दिलं होतं, सांगितलं होतं, ती व्हायरल झाली. झाल्यानंतर काही आळंदीचे पुढारी म्हणा, नगरसेवक अध्यक्ष म्हणा, काही वारकरी म्हणा, त्यांच्या नाही का संस्थेवाले म्हणा, की मला धमक्या देतात की तुम्हाला काय करायचं होतं हे करून घे सांगून. पण खरं सांगणं किंवा खरं बोलणं हे हे आहे का गुन्हा आहे का?
मला हे म्हणायचं, हे गुन्हा आहे का? खरं बोलणं किंवा एखाद्या गरीबाला सहकार्य करणं हे गुन्हा आहे का? जेवढं मला माहिती आहे तिच्या सुरुवाती आळंदीत आल्यापासून तर आत्तापर्यंत जे मला माहिती आहे त्या आश्रमामध्ये संस्थेमध्ये काय घडतं काय नाही, देवाच्या नावाखाली काय झालं का देवाच्या नावाखाली लपतात, वारकरी संस्थे शिक्षणाच्या नावाखाली लपतात, याच्या म्हणजे कीर्तनकाराच्या नावाखाली लपतात, संस्थेचे म्हणजे वारकऱ्यांच्या नावाखाली लपतात. मग हे पुढे कधी येणार? जर असेच प्रकार जर देवाच्या ठिकाणी होत राहिले तर हे थांबणार कधी आणि याला कोण थांबवणार? जर हे राजकीय लोक, पुढारी लोक छोटे मोठे म्हणा किंवा वारकरी म्हणा, हे जर कोणी आवाज उठवत नाही तर ह्या अशा जर मुलीवर अन्याय होत असेल तर अशा किती मुलीवर अन्याय झाले असतील आणि किती मुलीचे बळी बळी गेले असतील, किती मुलीचे संसार उद्ध्वस्त झाले असतील, याकडे कोणी लक्ष का देत नाही हे मला काहीच कळत नाही. पण मी त्याच्यात पडले. आज माझ्या ठि माझ्या घरासमोर काही गुंड येतात, त्या सुनीता आंधळे, तिचं पहिलं माहेरचं नाव ढाकणे, तर ती सुनीता आंधळे, तिचे बहिणी बहीण अश्विनी म्हणून नाव आहे तिचं, तिच्या मुलाचं ती मुलगा किंवा इतर नातेवाईक. आणि दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही ते मला म्हणतात की तुम्ही बाळासाहेब सानपचं नाव का घेता? तर ज्या वेळेस काही आळंदीमध्ये काही तिच्या संस्थेमध्ये घटना घडल्या त्यावेळेस बाळासाहेब सानप पळत तिच्याकडे येतो आणि काही लोकांना तो बोलतो, त्रास देतो. माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे, तुझ्याकडे गुंड येतात, छोटे मोठे पुढारी येतात, तुझी जर वारकरी शिक्षण संस्था मुलींची आहे तर मग तिथं पुढारी लोक काय करतात, वारकरी म्हणजे नाही का बाहेरचे वारकरी काय करतात तिथं. आणि दुसरी दुसरा प्रश्न असा आहे सर, मला असं सांगायचं आहे की लोक मला सारखंच टोचन करतात की तुम्हाला माहिती आहे का पुढं काय होईल, ती कोर्टात तुम्हाला खेचल. अहो मी ज पंधरा दिवस झाले बोलते तिच्या विषयावर, मग तिने पुढे येऊन बोलायचं ना, ती काय जेलमध्ये नाही आहे, ती काय अमेरिकेला नाही आहे. तिचा दुसरा प्र तिचंच म्हणणं असं आहे, एका बाई म्हणजे पेपरमध्ये आलेलं आहे, तिने पाठवलेलं आहे वारकऱ्यांना की माझ्यावर विश्वास ठेवा, मला बदनाम करला केल्या जात आहे किंवा मला नाही का माझ्या संस्थेला लोक हे करतात, जळतात माझ्यावर, मी एवढं प्रगती केली, तो विमानाने फिरवाई, दहा मजली बांध, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. दुसरी गोष्ट की तिचं माझा वाद नाही, ती एक स्त्री आहे, मी तिच्यावर अन्याय करत नाही किंवा मला कुठं इलेक्शनला उभं राहायचं नाही म्हणून मी नाव करते किंवा मला हा काही भाग नाही आहे. मी एक छोटी मोठी एक गावात तिथं राहते, काहीतरी पुणे कामधंदा करून खाते, मी एवढी मोठी नाही आहे की तिचा बदनाम करण्यासारखी, माझ्याकडे काही पैसे वगैरे नाही आहेत. पण मला एवढंच म्हणायचं आहे, दुसऱ्याच्यात तिने असं सांगितलं तो जो आरोपी आहे तो माझा नातेवाईक नाही आहे, मग तिचा नातेवाईक नाही तर मग तिच्याकडे कशासाठी आला होता? तिची मद मग तो बाईकमध्ये म्हणतो की मी मदत मागितली. मग मला काय म्हणायचं आहे, पुण्या शेवगावपासून तर आळंदी दोनशे किलोमीटर आहे, मधी म्हणजे त्याला लग्नच करायचं होतं तर मध्ये मंगल कार्यालय होते, त्याला भीती वाटत होती तर मध्ये पोलीस स्टेशन होते, तिथं का नाही तो गेला? दुसरं ती म्हणती परत मला म्हणजे त्या अर्जामध्ये की मला दिवस गेले आणि माझं ते चार महिन्याचं खाली झालं. ठीक आहे, मला मान्य आहे की तू एक स्त्री आहे, मी पण एक स्त्री आहे, मला कळते दुःख काय असतं ती. मग तुला जर दिवस गेले ते खाली झालं तर तू आराम कुठं करायला पाहिजे? तुझ्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये करायला पाहिजे.
तू लईच बरं नाही तुला तर तू दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हायला पाहिजे. आणि ह्या सत्तर ऐंशी मुली, आज मला एवढंच म्हणायचं आहे की सत्तर ऐंशी मुली तुझ्या जर संस्थेमध्ये आहेत आणि सुनीता आंधळे चालक, तिचा नवरा मालक, चालक मालकच तिथं नाही आहेत, तर मग ह्या मुलींचा यांना संस्कार कोण देणार, यांच्याकडे लक्ष कोण देणार? आज यांचा जीव धोक्यात ह्या मुलींचा, ह्या मुलीकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्या मुलीकडे लक्ष देण्यासाठी कोण आहे? आणि दुसरी गोष्ट मला असंच म्हणायचं आहे, आळंदी पोलीस स्टेशनला काही लोकांनी जाऊन सांगावा की त्या मुलींची त्यांच्या घरा घराकडे सो त्यांना घरी जाण्याचं म्हणजे त्यांच्या आईवडिलांना बोलून घ्या, त्यांच्या आपापल्या घरी पाठवा, त्यांची लुस्कन होत असेल तर दुसऱ्या संस्थेमध्ये टाका, एवढंच माझं म्हणणं. पण त्या पोरींना तिथं जी त्यांची लुस्कन होती, जो त्यांना त्रास होतोय, त्या मुली सांगू शकत नाही का की त्या मुली आज त्यांच्या दडपणाखाली आहेत, ते त्यांचीच बाजू घेणार आहे, आपली बाजू कोणी घेणार नाही. मला एवढंच सांगायचं की त्या मुलींचा जीव वाचवा, त्यांचा ज्या लहान छोट्या मोठ्या मुली आहेत त्यांचा जीव धोक्यात आहे, तिथं आंडू पांडू चाललेत आणि त्या आंडू पांडू फायद्यासाठी चाललेत. जी मेन चालक आणि मालक सुनीता आंधळे तिचा नवरा जर तिथं नाही, मग त्या मुलीवर संस्कार कोण देणार, त्यांना खाणं पिणं कोण विचारणार, हे मला म्हणायचंय. आणि जे आम्हाला जो त्रास होतोय, जे मला आता त्रास होतोय, माझ्या घराकडे जर गुंड फिरतात, हे सानप सुनीता आंधळे आणि तिचे जे नातेवाईक आहेत, माझ्या जर कुटुंबाला काही उद्या कमी जास्त काही झालं तर हे लोक जबाबदार राहतील, त्यांच्यापासून माझ्या जीवाला, माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे. मला एवढ्या सांगण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलेली.
तुम्ही मागणी करणार आहेत का तुमच्या सुरक्षेची कोणाकडं, गृहमंत्र्याकडं, स्थानिक पोलिसांना?
करणार ना मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री दुसरे माननीय ते अजितदादा पवार साहेब आहेत, आम्ही त्यांच्या वहिनी नाहीत का? आमच्यावर जर अत्याचार अन्याय होत असेल, आमच्या अवतली भोवतली गुंड फिरत असतील, आम्ही जर आवाज उठवला कोणाविषयी तर ते आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असतील, तर आम्ही त्यांना विचारणार ना, मागणार ना, आम्हाला संरक्षण द्या किंवा आमच्याकडे लक्ष द्या, या ज्या मुलीवर अत्याचार अन्याय झाले हिच्याकडे हिला म्हणजे न्याय द्या, आम्ही मागणार ना, का नाही मागणार? ते आमचे कोणी नाहीत का? आम्ही त्यांच्या ह्याच्यात राहत नाहीत का? त्यांनी जर थोडं लक्ष दिलं पाहिजे. हे तीर्थ ठिकाण आहे, हे क्षेत्र देवाचं ठिकाण आहे, संन्याशीची नगरी, ह्या आळंदीमध्ये असं घडायला नाही पाहिजे. वारकऱ्यांकडे ते चौकशी करायला लावा, त्यांनी चौकशीचे आदेश द्या, कुठं काय घडतं. एक संस्थेला जर आज आपण दाबून ठेवलं हे प्रकरण तर अनेक संस्थेमध्ये होत असेल हे प्रकरण. सगळ्यांनी जर वारकऱ्यांनी एकूणाला सहकार्य करायचं म्हणल्यानंतर मग हे आवाज कोणी उठवणार? ह्या लोकांना ह्या पोरावर पुरीवर अन्याय होतोय हे कोण थांबवणार? सगळे आपापल्या पद्धतीने चाललेले साहेब. हे काय गो गोटमेट आहे हे मला काही कळत नाही. पण मला एवढंच म्हणायचं आहे की आजपर्यंत मी जे बोलते तर कोणत्या वारकऱ्यांनी माझ्यावर आवाज उठवलेला नाही आहे. मा जसं सुषमा अंधारेचे जर आवाज उठवला तसे पुतळे जाळले किंवा त्यांच्या विरोधात सगळ्यांनी माझ्या उठवा ना, मी माझे मी पुरावे द्यायला तर मी बिना पुराव्याचं काहीच बोलत नाही. जसे सुनीता आंधळे आळंदीमध्ये आली तेव्हापासून आजपर्यंत माझ्याकडे पुरावे आहेत, मी बिना पुराव्याचं बोलत नाही. तिने पुढे येऊन सांगा हे सगळं खोटं आहे, मग खरं काय ते तुम्ही सांगा. माझं जर खोटं आहे तर खरं काय ते तुम्ही सांगा. माझा आवाज पुढारी लोक दाबण्याचा प्रयत्न करतात, मला धमक्या देतात की तुमच्यावर आम्ही कंप्लेंट करू, तुम्ही ह्या ह्याच्या पुरीच्या ह्याच्यात पडू नका, तुम्ही कोणाला काही सांगू नका, असं मला सांगतात. म्हणून माझ्या जीवाला, माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे, म्हणून मी तुमच्या पुढं हे दोन गोष्टी सांगते.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. या व्हिडिओमध्ये ज्या बोलत होत्या त्यांचं नाव नंदा थोरात असं आहे. नंदा थोरात यांनी या आधीच्या व्हिडिओमध्ये प्रचंड मोठे गौप्यस्फोट केले होते. त्या म्हणाल्या होत्या की सुनीता आंधळे या माझ्याकडेच राहिलेल्या आहेत, त्या लग्नापूर्वी गरोदर होत्या. त्याचबरोबर सुनीता आंधळे यांची संपत्ती ही इतकी कशी वाढली असे सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केले होते. आणि त्यानंतर आज त्यांचं हे जे बोलणं आहे ते तुम्ही ऐकलं असेल आणि हे बोलणं ऐकल्यानंतर निश्चितच तुमच्या लक्षात आलं असेल की त्या काय म्हणतात. त्यांनी पुन्हा एकदा गंभीर असे आरोप हे सुनीता आंधळे यांच्यावरती केले. त्याचबरोबर ते असं देखील सांगतायत की आता सुनीता आंधळे ह्या जर त्या ठिकाणी नाही आहेत तर त्या कुठे आहेत, त्या जेलमध्ये नाही आहेत, त्या काय अमेरिकेला गेल्यात का, असा उलट सवाल त्यांनी या वेळेस उपस्थित केला. मग जर का त्या तिकडे तिकडे नसतील तर त्या कुठे आहेत आणि त्या संस्थेमधल्या ज्या काही मुली आहेत त्या मुलींच्या सुरक्षेच्या संदर्भाने त्यांनी यावेळेस काही प्रश्न उपस्थित केला. एकतर त्या मुलींना पालकांनी घेऊन जावं अथवा त्यांचं आयुष्य किंवा शिक्षण खराब होत असेल तर दुसऱ्या संस्थेत टाकावं असा नंदा थोरात यांनी यावेळेस सांगताना आपल्याला ऐकलेला आहे. तर याचा काय अर्थ होतोय? या गोष्टीचा अर्थ असा आहे की सध्या त्या ठिकाणी मुली या सुरक्षित नाही आहेत असा असा त्याचा अर्थ नंदा थोरात यांच्या बोलण्यामुळे समोर येतो आहे. तर मंडळी, सुनीता आंधळे यांची जी भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आहे या शिक्षण संस्थेमध्ये हा प्रकार घडला असल्याचं सांगितलं जातं. पीडित जी युवती आहे तिचा देखील वाईट किंवा तिचा देखील पत्रकार परिषदेमध्ये समावेश होता. त्या पीडित युवतीने देखील आपल्यावरती अशा अशा पद्धतीने अत्याचार झाल्याचं या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. आणि हे सांगितल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते ती अशी आहे की त्या पीडित युवतीने आपल्याला या ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं होतं आणि आपण स्वतःहून संधी साधून एकशे बारा नंबरवर पोलिसांना कॉल केला होता असंही पीडित युवती या ठिकाणी सांगते आहे. तर याच गोष्टीचा आणखी एक संदर्भ लागतोय, तो असा आहे की या प्रकरणामध्ये सुनीता आंधळे यांनी एक पत्रक प्रसिद्ध केलं होतं आणि या पत्रकामध्ये त्यांनी काय काय घडलंय, कसं घडलंय हे सगळं सविस्तर सांगितलं होतं. आणि हे सांगत असताना त्यांनी असं देखील सांगितलं होतं की आपण स्वतःहून एकशे बारा नंबरवरती फोन केला होता आणि त्यानंतर त्यांचे पती अभिमन्यू आंधळे हे आळंदी पोलीस स्टेशनला गेले होते. त्या ठिकाणी तुम्ही आता तुमचं काम पूर्ण केलंय, त्यामुळे तुम्ही जाऊ शकता असं अभिमन्यू आंधळेंना सांगण्यात आल्याचं त्या पत्रकामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अभिमन्यू आंधळे त्या ठिकाणाहून आले होते आणि मग नंतर सगळ्यांचे जबाब घेण्यात आले वगैरे, काय जे घडलं असेल ते घडलं असेल. पण यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी या ठिकाणी उपस्थित होते, जर त्यावेळेस जबाब हे पोलिसांनी घेतलेले होते, त्या पीडित युवतीचे जबाब घेतले होते, तर त्याच वेळेस गुन्हा दाखल का नाही झाला असा सवाल याच पत्रकार परिषदेमध्ये जे वकील बाजूला बसलेले आहेत त्यांनी उपस्थित केला. त्याच वेळेस जर का हा गुन्हा दाखल करून घेतला असता तर पुढे हे प्रकरण इतकं वाढलं नसतं, गुन्ह्याच्या अनुषंगाने काही गोष्टी घडल्या असत्या. परंतु यामध्ये पुन्हा एकदा एक महत्त्वाची गोष्ट अधोरेखित होते, जी नंदा थोरात यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितली आहे की आळंदीतल्या काही मंडळींचा, काही संस्था चालकांचा, त्याचबरोबर सुनीता आंधळे यांच्या भगिनीचं नाव त्यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे, त्यांचा आणि इतर मंडळींचा मला प्रचंड त्रास आहे असं या नंदा थोरात या पत्रकार परिषदेमध्ये सांगतात. हे सांगत असताना त्यांनी नेते बाळासाहेब सानप यांचं देखील नाव घेतलं. बरं, हे नाव घेत असताना ते असं म्हणालेले आहेत की बाळासाहेब सानप हे त्या वारकरी शिक्षण संस्थेत का येतात, कशासाठी येतात, आणि मग पुढारी मंडळी किंवा तेथील काही महाराज मंडळी आळंदी स्थित हे सुनीता आंधळे यांच्या संस्थेमध्ये का जातात असा एक मोठा प्रश्न त्यांनी यावेळेस उपस्थित केलेला आहे. तर त्यांना स्थानिक गुंडांकडनं धमक्या येत असल्याचं नंदा थोरात या सांगतात. त्याचबरोबर त्यांच्या भगिनी आणि त्या त्यांच्या भगिनीचा जो मुलगा आहे किंवा त्यांचे जे कोणी नातेवाईक आहेत त्यांच्याकडनं आपल्याला धमक्या येत आहेत असं नंदा थोरात या पत्रकार परिषदेमध्ये सांगत आहेत. त्याचबरोबर जे काही राजकीय नेते आहेत त्यांचा यामध्ये हस्तक्षेप आहे आणि त्यामुळे गुन्हा दाखल झाला नाही आळंदीमध्ये असं देखील एका अर्थाने सांगितलं जाऊ लागलेलं आहे. मंडळी, यामध्ये एक मोठी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेस हा प्रकार घडला, जबाब नोंदवण्यात आले, ते जबाब आणि त्या जबाबाच्या आधारावरती गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं असं पत्रकारांचं म्हणणं आहे. परंतु त्यावेळेस गुन्हा दाखल झाला नाही आणि गुन्हा हा नंतर एक महिन्यानंतर दाखल झाला.
एक महिन्यानंतर गुन्हा दाखल का झाला? तर या गोष्टीचं उत्तर देताना असं लक्षात येतं किंवा असं समोर येतं की स्थानिक कार्यकर्त्यांचं किंवा काही ज्येष्ठ नेत्यांचं या प्रकरणावरती विशेष असं लक्ष होतं आणि त्यांनी गुन्हा दाखल होऊ नये यासाठी कार्य केलंय का, हा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. पत्रकारांकडनं तसं वकिलांकडनं तसं सांगितलं जात आहे. वकील यामध्ये म्हणतात की जबाब घेतलेले आहेत, परंतु आजही त्यांच्याकडे ते जबाब पोलिसांकडे उपलब्ध नाही आहेत. पोलिसांकडे हे जर का जबाब उपलब्ध नाही आहेत तर पोलिसांनी या प्रकरणाला फारच सामान्य पद्धतीनं हाताळलंय, खूप लाईटली घेतलंय हा शब्दशः अर्थ आहे. तर हे प्रकरण इतकं लाईट होतं का, किंवा या प्रकरणामध्ये गांभीर्य आणि इतर मंडळींचा सहभाग हा होता का? बाळासाहेब सानप यांचं नाव घेत नंदा थोरात यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्याचबरोबर स्थानिक मंडळींकडनं आपल्याला त्रास होत असल्याचं देखील नंदा थोरात या त्यांच्या सात मिनिटाच्या बोलण्यामध्ये सांगतायत, बाईटमध्ये सांगतायत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी या ठिकाणी जी नमूद केली, जी सुरुवातीला आम्ही तुम्हाला सांगितली आहे की या संस्थेतल्या मुली सुरक्षित आहेत का, असा देखील प्रश्न नंदा थोरात यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. तर असे एक नाही अनेक प्रश्न नंदा थोरात यांनी उपस्थित केलेले आहेत. त्याचबरोबर सुनीता आंधळे यांच्या संदर्भाने सध्या या संपूर्ण प्रकरणाचं वेगवेगळ्या मुलाखती या समोर येतात. मराठी महाराष्ट्र आमचे मित्र संग्राम धनवे यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला नंदा थोरात यांचा व्हिडिओ दाखवलेला आहे. हा संपूर्ण घटनाक्रम आणि संपूर्ण मुलाखत, हा संपूर्ण पत्रकार परिषद जर तुम्हाला पाहायची असेल तर मराठी महाराष्ट्र या चॅनलवरती ही संपूर्ण मुलाखत उपलब्ध आहे. तिथे जाऊन तुम्ही ही पूर्ण मुलाखत बघू शकता. त्यातला काही भाग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टींच्या संदर्भाने तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.